वनमंत्री गणेश नाईक यांच्या वाशीमधील जनता दरबारामध्ये नवी मुंबई पालिका उपायुक्त संघरत्ना खिल्लारे यांना अश्रू अनावर झाल्याचं पाहायला मिळालंय. काही महिन्यांपूर्वीच महापालिका शाळेची सहल इमॅजिका इथं गेली होती. त्यावेळी 14 वर्षांच्या आयुष सिंग याचा मृत्यू झाला होता. या प्रकरणी मनसेनं चौकशीची मागणी केली होती. त्यामुळे सहल आयोजित केलेल्या ठेकेदाराचं बिल थांबवलं होतं. हे बिल देण्यासाठी भाजपाचे पदाधिकारी संघरत्ना खिल्लारे यांच्यावर दबाव आणत असल्याचा आरोप मनसेनं केला आहे.
पक्षाच्या माजी नगरसेविका कंत्राटदाराला घेऊन येतात आणि त्याचवेळी शिक्षण उपायुक्त खिल्लारी मॅडम यांच्या डोळ्यात अश्रू येत आहेत. महानगरपालिकेच्या अधिकाऱ्याच्या डोळ्यात अश्रू येत असतील तर हे माझ्यासाठी प्रचंड आश्चर्यकारक आहे. एका मुलाचा मृत्यू झालाय सहली दरम्यान, त्याची चौकशी पूर्ण झालेली आहे. ती चौकशी पूर्ण झाली म्हणून बिलाचा तगादा कंत्राटदार लावतोय आणि त्याच्यासाठी तो मुद्दा घेऊन सन्माननीय गणेश नाईक साहेबांकडे लोक येत आहेत, त्यांचे नगरसेवक येत आहेत आणि शिक्षण उपायुक्त रडत आहेत.